जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत विविध निवृत्तीवेतन योजना सुलभतेने राबवण्यासाठी अधिकारी कर्मचारी यांचे प्रशिक्षण. जिल्हा परिषदेच्या अधिकारी व कर्मचारी यांच्या विविध निवृत्तीवेतन योजना सुलभतेने राबवण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाने आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेच्या सभागृहात अधिकारी व कर्मचारी यांचे प्रशिक्षण घेण्यात आले. एन एस डी एल कार्यालयात सहाय्यक प्रबंधक या पदावर कार्यरत असणारे सूर्यकांत तरे यांनी उपस्थित सर्वांना परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना डी सी पी एस, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली एन पी एसची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरडकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी साप्र अविनाश फडतरे, उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी अंजली अंबेकर तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्यालय ठाणे जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीमधील निवृत्ती वेतन योजना संदर्भातील कामकाज हाताळणारे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या खात्यावरील जमा रकमेतून गुंतवणूक करण्याबाबत विविध पर्याय, अंशतः रक्कम आहारित करणे, सेवानिवृत्ती वेतन योजनेचे विविध पर्याय, कर्मचारी मृत्यू पावल्यास त्याचे कुटुंब निवृत्तीवेतन, राजीनामा, रुग्णतः निवृत्तीवेतन या सर्व योजनेबाबत सखोल मार्गदर्शन सूर्यकांत तरे यांनी केले. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना डी सी पी एस, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली एन पी एसची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणी तसेच अनेक शंकांबाबत अधिकारी कर्मचारी यांच्यासमवेत चर्चा करण्यात आली.